नमस्कार सर्वांना. तर चला आज मी काल रात्री ग्रहण होतं आणि आज मी सकाळी उठून आंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे केली, नंतरच चहा नाश्ता घेतला. तर आज व्हिडिओ बनवला नाही, उद्यापासून आपण समताबाईचे आणि ललिताचे व्हिडिओ. तर दोन दिवसापासून पाऊस सुरू होता, शन शुक्रवार, शनिवार, रविवार फुल पाऊस होता. आज थोडंसं उघडलं पाऊस, थोडीशी ऊन वगैरे तापली आणि म्हणून मग भाजीपाला यांनी काही आणला नव्हता. तर आज मी खूप सारं आहे ठेवलेलं टमाटर, सेव, तर आज मी तुम्हाला सेव टमाटरची भाजी करून दाखवते. चला मग सेव टमाटरची आपण भाजी करू. सेव टमाटरची भाजी करू आता आपण सेव. आणि हे कपडे पहा, हे कपडे काल रात्री वाळाले घातले तर वाढून गेले, आता खासे वाढले, लय वाढले. मी माय माझे कपडे मी अंदरच सुकवले होते, बाहेर टाकलेच नव्हते. यायचे कपडे बाहेर टाकले होते, माझे कपडे मी इथंच टाकले होते. आणि चला मग आता भाजी बनवू आपण सेव टमाटरची भाजी. इथं मी एक कांदा घेतला, सोलून धुवून त्याला कट करणार आहे बारीक बारीक पीसेसमध्ये. आणि हे लसण आणि दोन टमाटर घेतले, धुवून घेतले, बारीक बारीक करणार आहे. आणि हे सेव, हे रतलामी सेव आहे तिखट. आणि याच्यात आपण कांदो हे लसण लसण मिरची आणि हे जिरं मी पहिलेच टाकलं आहे याच्यामध्ये. लसण मिरची जिरं आपण याच्यामध्ये कांडून घेऊ, तर काय टेस्ट चांगली येते. लसण असं बारीक बारीक, जास्त बारीक नाही, कुटून किती कुटून होणार आहे तेवढं आपण कुटून घेऊ. हे बारीक बारीक मी कट करून घेते. आता कढाई घेतली, कढाईत तेल टाकलं आणि हे एवढं बारीक मी कुटून घेतलं. आणि असे कांदे कापून घेतले बारीक आणि असे टमाटर. तर चला मग आता आपण बनवायला सुरुवात करू. पहिले सगळ्यात पहिले कांदे टाकते, सेव टमाटरची भाजी बनवू. कांदे लाल होईपर्यंत आपण परतू देऊ. तसं प्रत्येक भाजीत आपण कांदे लाल होईपर्यंतच परतू देतो. जोपर्यंत कांदे टमाटर कोणताही मसाला आपण भाजीत टाकला आणि पूर्ण पकला नाही तोपर्यंत भाजीला स्वाद बी येत नाही. मसाला पूर्ण पकला भाजीला स्वाद येते. तर कांदे पकते.
आली तू तर काय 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 बापा, किती दिवसाची गेली होती? जसे काही किती दिवसाची गेली होती स्कूल मध्ये. आ हॉस्टेल मध्ये राहतं काय एवढी स्कूल मध्ये आल्याबरोबर? हा लई दिवसाची गेली होती नाही? बर झालंच ना आता.
तिथं झोपली होती.
हा झोपली होती स्कूल मध्ये? झोपायला जातं काय? भल्ली जात होता.
रात- रात्री मी तिथं झोपली होती.
हा? चार दिवसापासून गेली होती आज स्कूल मध्ये. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार गेलीच नाही होती नाही? आज गेली होती नाही?
काय बाबूने डस.
बाबू डस्टबिन घेऊन आला काय? बस झालं आता, झालं.
आणि भात तयार करतो मी.
प्यार करतो किती? मला पिचकून टाकशील का मग प्यार करून? हाँ? प्यार भी धोखा देता है, पता है ना? नुकसान करता है प्यार भी. बस झालं, एवढं प्यार नको करू. झालं झालं, ठेव आता, ठेव आता.
नाही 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 नाही.
आलो गं आता, कपडे काढ आता आणि चल. हा हा पहा आपली सेव टमाटरची भाजी. जास्त मी पाणी नाही केलं, जाड जाडच बनवली. तसे अशी मस्त सुगंध मस्त सुटला, टेस्टी बनली. तर सांगा कोण कोण बनवली हे सेव टमाटरची भाजी, कोण कोण खाल्ली, कोण नसन खाल्ली तर आता नक्की बनवजा ना, नक्की खा जा. ज्यानं खाल्ली असेल त्याला तर माहीतच आहे, मस्त बनली भाजी.
आणि मी आता आतापासूनच म्हणजे मग वेळ नाही भेटत, वेळ कसा निघून जाते तर माहीतच नाही पडत आपल्याला. घेईन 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 करता करता टाईम येऊन जाते, मग वेळेवर एवढी धांदल होते ना खूपच. तर मी आतापासूनच थोडं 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 घेत आहे. तर हे बघा, हे ड्रेस घेतले मी, म्हणजे मॅटर्निटी ड्रेस म्हणतात याला. डिलिव्हरी झाल्यानंतर काम पडते. एकदम सॉफ्ट कपडा आहे, मस्त. हे बघा, पाहायलाही मस्त आहे आणि डिझाईन वगैरे आहे मस्त आणि एकदम असा सॉफ्ट कपडा आहे मस्त. आणि इकडून कसे आहे आणि इथं म्हणतात अशी चैन बी दिली आहे, अशी इथं चैन दिली आहे, म्हणजे प्रॉब्लेम नको व्हायला, तर अशी चैन दिली आहे. तर असे ड्रेस मी घेतले. अजून खूप सारे हे, एक हा घेतला, चार ड्रेस घेतले. अजून नाईटी वगैरे घ्यायची आहे. एक हा ड्रेस घेतला, हा ड्रेस मस्त आहे, मरून आहे, मरून आहे का रेड आहे तर काय माहीत. मरून त्याच्यात मरून दाखवलं होतं आणि आला रेड, मरून रेड एकच थोडासा डिफरंट आहे. हे ड्रेस मस्त आहे, एकदम असे सॉफ्ट आहे. थंडीमध्ये ना, गरमीमध्ये मस्त आहे असे सॉफ्ट ड्रेस. गरमीमध्ये म्हणा का कधी बी म्हणा, असे ड्रेस म्हणजे कम्फर्टेबल राहते आपल्याला, सॉफ्ट लागते. तर असे आणि दोन अगोदर घेतले, दोन आता घेतले आणि दोन अगोदर घेतले होते, ते पण असेच आहे. ते एक वेगळा आहे आणि एक वेगळा आहे, थोडासा भारीतून आहे. आणि अजून काही खूप घेवायचं आहे, एवढं घेतलं, अजून लय काही घेवायचं आहे, म्हणून म्हटलं थोडं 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 घेऊन ठेवलं तर काय धांदल नाही होणार वेळेवर. आणि छक तानियाच्या टायमाला तर मला काहीच नाही समजलं काय घ्यावं काय नाही. पंधरा दिवस बाकी होते, पंधरा दिवस पहिलेच आली ती, तर मग काहीच घेतलं नव्हतं, तसेच दवाखान्यात गेलो होतो. तर मग खूप धांदल झाली होती, काही होतं नाही, कपडा नाही, काही नाही, काहीच नव्हतं, तिच्यासाठी कपडे नव्हते, काही नव्हते, तर खूप धांदल झाली होती तेव्हा. तर मग दुसऱ्या दिवशी हे झाली होती एक, म्हणजे मी दिवाळीची पूजा केली, दिवाळी होती त्या दिवशी, दिवाळीची पूजा केली, दिवसभर मार्केटमध्ये घुमली दिवसभर आणि सामानान ह्यान त्यान पूजा, स्वयंपाक, घर सजवणं सगळं केलं मी दिवसभर. आणि स्वयंपाक केला मग रात्रीचा, रात्रीचा स्वयंपाक केला, मस्त पूजा केली आणि मस्त जेवण वगैरे केलं, पुरी, खीर, कढी, भजे, वडे असं बनवलं होतं. मस्त जेवण केलं आणि जेवण केल्याबरोबर हिनं केली गडबड, येतो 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 दिवाळीचे फटाके फोडायला म्हटलं. मग जेवण झाल्याबरोबर गडबड केली हिनं, तर गेलो मग दवाखान्यात. दवाखान्यात गेलो तर भरतीच करायला लागते म्हणे, काही घेऊनच नाही गेलो होतो, फक्त म्हटलं थोडंसं दुखत होतं तर चेक करून येऊ.
तर भरतीच केलं मग. तर मग तसंच गेलो होतो, फक्त फाईल वगैरे घेऊन गेलो होतो. तर खूप धांदल झाली होती मग हिच्या वेळेस, दिवाळीच्या दिवशीची होय आहे तानिया, खूप धांदल झाली होती. मग काही कपडे नव्हते, काही नव्हते. मग तसंच मग दुसऱ्या दिवशी तिचे पप्पा गेले आणि तिच्यासाठी कपडे आणले, घरी आले, मग माझे कपडे घेऊन आले, चप्पल सगळं जे असते ते सगळं घेऊन आले होते. तर म्हणून आता तशी धांदल नाही झाली पाहिजे म्हणून मी पहिलेच प्रिपेअर राहण्याचा प्रयत्न करून राहिली. म्हणून पहिलेच मी हे सगळं घेऊन घेते आता, कपडे वगैरे जे आपल्याला लागते ना डिलिव्हरीला ते सगळं घेऊन घेते. आणि हॉस्पिटल बॅग म्हणते ना ती मी तयार करून ठेवून देणार अगोदरच, म्हणजे मग काय जास्त धांदल होणार नाही. आपलं असं इमर्जन्सी वाटलं का उचलली बॅग, आपलं चाललं असं. तर अशा प्रकारे मी तयारी करत आहे. सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ठीक आहे.